नमस्कार मंडळी, आजची जी माहिती सांगणार आहे ना, कदाचित त्याच्यावरती तुमचा विश्वास बसणार नाही. ही जी गाय आहे, त्या गाईचं नाव आपल्या तुळजा आहे. आपल्या गोशाळेचं नाव तुळजा या गाईच्या नावावरूनच ठेवलं. ही आपली सगळ्यात पहिली गाय आहे. ज्यावेळेला ही गाय आणली ना, त्यावेळेला तिची अवस्था खूप वाईट होती, म्हणजे तब्येत खराब होती सगळी, पूर्णपणे खराब तब्येत झालेली. आणि एका मित्राने आणलेली एका व्यापाऱ्याकडनं, आणि त्यांचा व्यवहार मोडला. व्यवहार मोडल्यानंतर तो घेऊन जात होता गाय. तर मला माझ्या मित्रानं सांगितलं की जर ही गाय परत व्यापारी घेऊन गेला तर ही गाय कत्तलीसाठीच जाऊ शकते, कारण ही तब्येत चांगली नसल्यामुळं, खात नसल्यामुळं कुठला शेतकरी सांभाळणार नाही. तर मग आम्ही मी विचार केला की तो म्हटलं बघ काय करतोयस, घेणार असेल तर. मग मी त्यावेळेला त्याला त्यांचा तो व्यवहार पूर्ण करून ती गाय घेतली. आपण घेतल्यानंतर घरी आणली, डॉक्टरांना दाखवली. डॉक्टरांनी गाय बघितली. गाई डॉक्टरांना वाटलं की प्लास्टिक वगैरे खाल्लं असेल तर गाईला म्हणजे ती कवर होणार नाही. पण आपण काही तिच्याकडनं अपेक्षा न ठेवता आणलेली, फक्त सेवा करायची एवढंच एक उद्देश मनात होता आपल्या. आणि तर त्या पद्धतीनं तिला म्हटलं काय आपण जेवढे आपल्या नशिबात असेल तेवढी सेवा होईल तिचे, आणि बघूया पुढं काय होतंय ते. पण ते करत असताना मग एक ऑफि कामावरून गेलो, कामावरून आलो की तिला खायला घालायचं, गोंजरायचं, असं करत करत गाई माणसाला कडला उभी करायची नाही एवढी घाबरत होती. ती आठ दहा दिवसानंतर एकदम अशी लळा लागल्यासारखी जवळ यायला लागली, प्रेम अशी जवळ येऊन उभी राहायची. मग तिला गोंजरलं, खायला चारायचो. असं करत करत एक पंधरा दिवसानंतर गाई चांगल्या पद्धतीनं कवर झाली. कवर झाल्यानंतर त्या पिरियडमध्येच तिला सिमेंट पण भरलं. आणि एक महिना एक तीन महिन्यानंतर गाई चेक केली तर गाई गाभण पण होते. आणि डॉक्टर चेकिंगसाठी आले तर त्यांना ही गाई ओळखली नाही, एवढे गाईमध्ये फरक पडलेला. म्हणजे गाईसुद्धा नैराश्य अवस्थेत जाऊ शकते. तिच्या मागं आयुष्य मागील आयुष्यात कुणी मारलं असेल, काय झालं असेल तर, किंवा काही तिचा काही प्रसंग घडला असेल, त्यावेळेला तिला जो जी काय अडचण आली असेल की त्या जी काही भीती भीती घेतली असेल तर ती भीती तिच्या मनातून निघून गेली. आणि तिचा आपल्यावरती विश्वास बसल्यामुळे ती स्वतःहून खायला लागली, ग परत गाभणसुद्धा राहिली. आणि तिला एक म्हणजे पहिल्या वेळेला असं वाटलं की पहिल्या वेळेला जेव्हा वासरू झालं ते गोकुळाष्टमी दिवशी तिला वासरू झालं, तिला तिच्या खोंड झाला, तर त्या खोंडाचं नाव आम्ही कृष्णा ठेवलं. आम्हाला वाटलं की योगायोगानं ते झालं असेल, पण दुसऱ्या वर्षीसुद्धा तिला गोकुळाष्टमी दिवशी म्हणजे कृष्ण कृष्ण जन्माष्टमी दिवशीच दुसरं वासरू कालवड झाली. तिचं नाव आम्ही नंदा ठेवलं. आणि त्यावेळेला आम्हाला वाटलं की हा योगायोग नसेल कदाचित. आणि तिसऱ्या वेळीसुद्धा गोकुळाष्टमीलाच ह्या गाईला वासरू झालं, कालवड झाली. त्या कालवडीचं नाव आम्ही राधा ठेवलं. म्हणजे असे तीन वासरं गोकुळाष्टमी दिवशी झालेत ह्या गाईला. सलग तीन वर्ष, एकही वर्षामध्ये गॅप नाही किंवा एकही दिवस इकडे तिकडे नाही. म्हणजे आपण एखादी गोष्ट श्रद्धेपोटी केली ना तर काय होऊ शकतं, म्हणजे हे विज्ञान पण करू शकत नाही की एकाच दिवशी सलग तीन वर्ष वासरू गाईला होणं आणि त्याच दिवशी हे खूप म्हणजे होऊ शकत नाही, अशक्यच गोष्ट आहे. कधी कधी मला सुद्धा स्वतःला विश्वास बसत नाही या गोष्टीवरती की असं आपल्या आयुष्यात घडले. म्हणजे देवानं आपल्याला एक संकेत दिला की जर आपण आपलं कुठलंही काम करत असलो आणि त्या कामावरती आपली जर श्रद्धा असेल, या गाईची आपण श्रद्धेपोटी सेवा केली आणि तिनं एवढं सगळं आपल्याला दिलं. म्हणजे त्यावेळेला आम्ही पहिल्या वर्षीच ठरवलं की आता आपण गायींची सेवा करायची, गोशाळा चालू करायची. आधी वाटलंही नव्हतं की आपण गोशाळा चालू करू किंवा असं काहीतरी वेगळं करू, जॉबच करणार असं वाटलेलं. पण हे झालं आपल्या ह्याच्यामध्ये आणि हळूहळू गायी वाढत गेल्या. आज पस्तीस अडतीस गायी आहेत आपल्या गो गोशाळेमध्ये. या सगळ्या गायींची आपण सेवा करतोय निस्वार्थ भावनेने. ह्याच्यामध्ये स सगळ्या देशी जातीच्याच गायी आहेत.